मंडळी, टेलिव्हिजनवरील सगळ्यात लोकप्रिय परंतु तेवढाच वादग्रस्त असलेला शो म्हणजे बिग बॉस. बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या नव्या पर्वाचं होस्टिंग महेश मांजरेकर ऐवजी प्रसिद्ध मराठी अभिनेता रितेश देशमुख करताना दिसणार आहे. तर बिग बॉस मराठीचं नवं पर्व येत्या 28 जुलैपासून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर या नव्या पर्वाला रितेश देशमुख होस्ट करत असल्यामुळे चाहत्यांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळते. बिग बॉस मराठीचा ग्रँड प्रीमियर 28 जुलैला रात्री 9 वाजता होणार आहे. त्यापूर्वी कलर्स मराठीवर सध्या चालू असणाऱ्या मालिकांबाबत एक नवी अपडेट समोर आली आहे. तर मंडळी, बिग बॉस मराठी सीझन 5मुळे कलर्स मराठीवरील सगळ्यात लोकप्रिय असलेल्या दोन मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत असल्याचं सांगितलं जात आहे. या दोन्ही मालिकेतील कलाकारांनी या संदर्भात केलेल्या पोस्ट सध्या सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे. पहिली मालिका आहे फिरतीचा वणवा उरी पेटला. या मालिकेतील मुख्य अभिनेता इंद्रनील कामत याने मालिकेची नायिका रसिकाबरोबर मेकअप रूममधील एक फोटो शेअर केला आहे. या फोटोच्या खाली तो लिहितोय, Savi Arjun last few days, grateful Colors Marathi, असं कॅप्शनही त्यांनी दिलंय. त्यामुळे ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेईल असं बोललं जात आहे. तर रमा राघव या मालिकेतील प्रमुख अभिनेत्री ऐश्वर्या शेट्टीने देखील इंस्टाग्राम स्टोरी शेअर करत कॅप्शनमध्ये शेवटचे काही दिवस असं नमूद केलं आहे. त्यामुळे या दोन्ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं बोललं जात आहे. तर या दोन्ही मालिका कलर्स मराठीवर सगळ्यात जास्त पाहिल्या जाणाऱ्या मालिका होत्या. आता याच मालिका बिग बॉसमुळे बंद होणार आहेत. त्यामुळे साहजिकच प्रेक्षकांमध्ये नाराजीचा सूर पसरला आहे. तर पिरतीचा वणवा उरी पेटला आणि रमा राघव या मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहेत. याविषयी तुमचं काय मत आहे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर बिग बॉसबद्दलची तुमची प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की कळवा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.